आणि यानंतर आता बातमी आहे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या संदर्भातली. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या मतदानाला सकाळपासून सुरुवात झाली आहे आणि आज संध्याकाळी उशिरापर्यंत याचा निकाल जाहीर होण्याची अपेक्षा आहे. एनडीएच्या वतीनं cp radhakrishnan तर india आघाडीच्या वतीनं निवृत्त न्यायमूर्ती v sudarshan reddy यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. मात्र रेड्डी यांना निवडणुकीच्या आधीच मोठा झटका बसलाय. बीआरएस अर्थात भारत राष्ट्र समितीचे चार राज्यसभा खासदार आणि बीजेडीचे सात खासदार हे मतदानासाठी गैरहजर राहतील असा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे india आघाडीला हा एक मोठा धक्का मानला जातो. मात्र प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये आता नेमकं काय होणार आहे हे बघणं सुद्धा औत्सुक्याचं ठरणार आहे. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्याला अपडेट्स देतील. सोमेश, हा खरं तर india आघाडीला काहीसा धक्का मानला जातोय, मात्र या सगळ्याचा मॅजिक फिगरवरती काही परिणाम होईल का?
निश्चितच सध्यापर्यंत जे electoral college डिक्लेअर करण्यात आलेलं आहे त्यानुसार एकूण तीनशे एक्क्याण्णव मतं ज्या कुठल्याही उमेदवाराला पहिल्या पसंतीची मिळतील पहिल्या फेरीमध्ये, पहिल्या मतमोजणीची फेरी म्हणजे फर्स्ट राऊंडमध्ये पहिल्या पसंतीची मतं मोजली जातात सर्व उमेदवारांना मिळालेली, आणि त्यानुसार पहिल्या पसंतीची मतं ही सर्वाधिक जर तीनशे एक्क्याण्णवचा आकडा जो कोणी उमेदवार गाठू शकेल दोघांपैकी तो विजयी घोषित केला जाणार आहे. परंतु दरम्यान जर bjd, शिरोमणी अकाली दल आणि बीआरएस या तीन पक्षांनी ठरवल्याप्रमाणे जर त्यांनी बहिष्कार टाकला किंवा ते प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेत सहभागी झाले नाहीत तर बारानी ही फिगर कमी येते. त्यामुळे एकूण मतं जी दिली जातील त्या मतांचा आकडा कमी झाला तर कदाचित तीनशे पंच्याऐंशी हा ही magic figure असू शकते आणि तीनशे पंच्याऐंशी मतं मिळवणारा उमेदवार विजयी घोषित केला जाईल. एवढं नक्की आहे की सध्या एनडीएकडे चारशे सत्तावीस पेक्षा जास्त मतं आहेत, त्यामुळे एनडीएचा उमेदवार जिंकणार हे नक्की असलं तरी सुद्धा ही एक लिटमस टेस्ट आहे की ज्यावेळी आपल्याला कळेल की india आघाडीचे सगळे खासदार आणि त्यांची मतं स्वतःसोबत ठेवण्यात india आघाडीचे नेते यशस्वी होत आहेत का, एनडीएचे लोक स्वतःसोबत एनडीएची मतं ठेवण्यात यशस्वी होत आहेत का, किंवा काही cross voting करण्यात यशस्वी होत आहेत का.
हम्म बरोबर.
आतापर्यंत rajnath singh, jp nadda, sharad pawar, mallikarjun kharge या मोठ्या नेत्यांनी मतदान केलेले आहे, नरेंद्र मोदींनी मतदान केलेले आणि संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतमोजणी ची मतदानाची प्रक्रिया सुरू राहून संध्याकाळी सहा वाजता मतमोजणीची प्रक्रियेला सुरुवात होणार आहे.
हम्म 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 अगदी सोमेश, धन्यवाद. वेळोवेळी अपडेट्स घेत राहू. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये india आघाडीने आता एक नवी खेळी खेळली आहे. एक उभी दांडी मारून india आघाडीचे खासदार हे आता मतदान करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. मतफुटी टाळण्यासाठी सर्व खासदारांना संकेत देण्यात आले आहेत. v sudarshan reddy यांच्या नावापुढे उभी दांडी मारून मतदान केलं जाईल. त्यामुळे india आघाडीकडून आता दुसऱ्या क्रमांकाच्या पसंतीची मतं दिली जाणार नाहीत असंही समजतंय.